SARTHI Pune आणि इंडो जर्मन टूल रूम छत्रपती संभाजीनगर यांच्या संयुक्त विद्यमाने मराठा आणि मराठा कुणबी या समाजातील आर्थिक दुर्बल घटकातील युवक आणि युवतींकरता या संस्थेमध्ये विविध प्रशिक्षणाचे कार्यक्रम राबवले जातात, ज्याच्यामध्ये मुख्यत्वे स्वयंरोजगार आणि नोकरीच्या खूप छान संधी उपलब्ध करून दिले जातात. या प्रशिक्षणामध्ये विविध प्रकारचे अभ्यासक्रम पास केलेले युवक आणि युवती, जसं 10वी पास किंवा ITI pass किंवा डिप्लोमा पास किंवा डिग्री पास, अशा युवक आणि युवतींना या संस्थेमध्ये जो अभ्यासक्रम दिला जातो त्याच्यामध्ये मुख्यत्वे त्याच्यामध्ये प्रॅक्टिकल स्किल म्हणजे पूर्ण कुशलता त्यांच्यामध्ये आली पाहिजे, हा मुख्य हेतू असतो. ते हा प्रशिक्षण पूर्ण केल्यानंतर त्यांना स्वतःचा उद्योग टाकता आला पाहिजे, ते सक्सेसफुली टाकू शकतात ही बघितलं जातं. आणि त्यांना विविध स्तराच्या नोकऱ्या, मग त्या काम टेक्निशियन असो नाहीतर मग इंजिनियर असो किंवा डिझाईन इंजिनियर असो, अशा विविध नोकऱ्यांचा हा मुख्य हेतू समोर देऊन त्यांना प्रशिक्षण दिलं जातं. आणि या संस्थेतून जे मुलं आजपर्यंत पास झालेले आहेत ते नुसत्या महाराष्ट्रातच नाही तर भारतात किंवा भारताबाहेर पण ते नोकऱ्या करतायत आणि त्यांना खूप छान संधी उपलब्ध करून दिली गेलेली आहे. अजून मुख्य म्हणजे या संस्थेमध्ये मुलांना नोकऱ्या लावण्याकरता स्वतःचा एक प्लेसमेंट सेल आहे, जिथं सभोवतालच्या इंडस्ट्री महाराष्ट्रातल्या किंवा दुसऱ्या शहरातल्या पुणे, नागपूर, दिल्ली, मुंबई, बेंगलोर अशा सगळ्या शहरातनं इंडस्ट्रीज इथं येतात आणि त्या मुलांच्या इंटरव्ह्यू घेऊन त्यांना आपल्या कंपनीमध्ये प्लेस करतात, नोकऱ्या देतात. मुख्यत्वे या कार्यक्रमाचं वैशिष्ट्य असं आहे की नुसताच थेरी हा अभ्यासक्रम नाही आहे. आम्ही या संस्थेमध्ये 70% प्रॅक्टिकलवर भर देतो आणि 30% थेरीवर भर देतो. आणि मुख्य अभ्यासक्रम हा प्रत्येक युवक किंवा युवती तो हँड स्किल किंवा ते इंटेलेक्च्युअल स्किल तो आत्मसात करतो आणि तो त्या स्वयंरोजगाराकरता किंवा त्या नोकरीकरता तो पूर्णपणे तयार असतो, अशी आम्ही त्याची पूर्ण काळजी घेतो. या व्यतिरिक्त मुलांना जे सॉफ्ट स्किल असतात, म्हणजे कम्युनिकेशन स्किल किंवा स्टेज डेअरिंग किंवा अजून इंटरव्ह्यू कशा द्यायच्या किंवा कसे प्रेझेंटेशन स्किल द्यायचे, याचा पण आम्ही त्याचा सराव करून घेतो. आणि त्याच्या व्यतिरिक्त प्रत्येक विद्यार्थ्याला, प्रत्येक युवक युवतीला लागणारं इन्फ्रास्ट्रक्चर हा पूर्णपणे मिळतो याची आम्ही पूर्ण काळजी घेत असतो. मुलांमध्ये अजून अभ्यासाची गोडी निर्माण करण्याकरता या संस्थेमध्ये सकाळी 7 वाजेपासून रात्री 10 वाजेपर्यंत ग्रंथालय उघडं असतं. प्रत्येक मुलाला प्रॅक्टिस करायची असेल तरी तो आपल्या अभ्यासक्रमाच्या वेळेनंतर पण त्या लॅब्समध्ये, प्रयोगशाळेमध्ये प्रॅक्टिकल्स करू शकतात. आणि हा अभ्यासक्रम नुसताच डिप्लोमा मेकॅनिकल किंवा डिग्री मेकॅनिकल करता नसून मेकॅनिकल, सिव्हिल, इलेक्ट्रॉनिक्स अशा पण पदवी किंवा पदविका करता अभ्यासक्रम इथं दिला जातो. आणि याच्या व्यतिरिक्त ज्या नवीन तंत्रज्ञान आज तयार होतं आहे, त्याच्यामध्ये जसं आपण रोबोटिक्स म्हणतो किंवा औद्योगिक क्रांती 4 असं म्हणतो किंवा अजून नवीन व्हर्च्युअल रियालिटी, ऑगमेंटेड रियालिटी किंवा आर्टिफिशियल इंटेलिजन्स, मशीन लर्निंगसारखे पण अभ्यासक्रमावर आम्ही जोर देत आहोत, जेणेकरून नुसतंच प्रॅक्टिकल स्किलच्या ऐवजी पुढची टेक्नॉलॉजी किंवा पुढचं तंत्रज्ञान ते आत्मसात करू शकतात आणि ते आज उद्योगाकरता किंवा देशाकरता किंवा देशाच्या बाहेरच्या उद्योगाकरता ते तयार असतील याची आम्ही पूर्णपणे काळजी घेत आहोत. आणि जे मुलं इथून पास झालेत आणि ज्यांना नोकऱ्या मिळाल्या, मुख्य म्हणजे हा जो इथे येणारा जो गट आहे हा ग्रामीण भागातला आहे, जे मोठमोठ्या फीज भरू शकत नाही असा गट आहे आणि त्यामुळे त्या समाजामध्ये त्या मुलांना इथं हा अभ्यासक्रम केल्यामुळे आणि त्यांनी नोकऱ्या चांगल्या मिळाल्यामुळे त्यांचं स्वतःचं एक कौटुंबिक जे अर्थबळ आहे ते खूप वाढलेलं आहे. आणि याच्या व्यतिरिक्त त्यांच्या कुटुंबामध्ये, त्यांच्या गावामध्ये एक छान एक वातावरण निर्माण झालं की अशा टाईपचे अभ्यासक्रम केल्यामुळे आपण खूप मोठे बनवू शकतो. आणि त्यांना एक हा जो हातभार मिळाला SARTHI पुण्याच्या माध्यमातून आणि इंडो जर्मन टूल रूम औरंगाबाद, छत्रपती संभाजीनगर इथं प्रशिक्षण राबवल्यामुळे याच्यामुळे समाजाला खूप मोठं बळ मिळेल आणि नुसतंच याच्या बळ व्यतिरिक्त आपल्या देशाकरता, उन्नतीकरता याचा खूप मोठा हातभार लागेल. आणि माननीय पंतप्रधानांचं जे स्वप्न आहे की भारत हा तिसरा महाबलाढ्य आर्थिक देश बनला पाहिजे, त्याकरता याचा खूप मोठा हातभार लागेल, यात कुठली शंका नाही.